श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये अध्याय एकोणीस श्री गुरुचरण समागम वल्लभेश्वर शर्मा दंपती सुब्बण्णा शास्त्री आणि मी असे चौघजण श्रीपाद प्रभूंच्या लीलांचं स्मरण करत होतो त्याच वेळी त्यांच्या घरी एक दूरचा नातेवाईक लिंगणणा शास्त्री आला तो वेदशास्त्र पारंगत होता लिंगणा शास्त्री म्हणाला मी तिथ्याच्या तर्पणानिमित्त पादगया क्षेत्री पवित्र असलेल्या पीठिकापुरम क्षेत्रात आलो माझे आजोबा कर्मठ ब्राह्मण होते ते धनवान असले तरी स्वभावानं मितव्य होते ते शास्त्रात सांगितल्याप्रमाणे संकटात असलेल्या लोकांना काही उपाय सांगून त्यांना करून घेत असत असतांना संतुष्ट करण्यासाठी भाविक लोक दहा प्रकारचं दान यथाशक्ती देत असत परंतु माझे आजोबा अत्यंत थोड्या पैशात सर्व विधी आटोपून स्वतःचा अधिकारिक फायदा होईल असं पाहत त्यांचा व्यवहार ब्राह्मण धर्माला साधेसा नव्हता काही कालावधीनंतर वार्धक्यानं त्यांचा मृत्यू झाला माझे वडील सुद्धा माझ्या आजोबांसारखेच होते मी मात्र शास्त्रानुसार आणि माझ्या सामर्थ्यानुसार पितृदेवतांचं श्राद्ध तर्पण कर्म करत असे आमच्या घरी आकारण होणाऱ्या ग्रह कलहांमुळे माझी मनशांती नेहमी भंग पावत असे परमशांत स्वभावाचे माझे आप्तमित्र आमच्या घरात पाऊल टाकताच रौद्र स्वरूप धारण करेल याच वेळी माझी पत्नी रुसून आपल्या माहेरी गेली माझा मुलगा मुलगी जावई या सर्वांनी माझा पदोपदी अपमान करून जीवन नकोस केलं होतं माझं नरकमय झालं होतं जगण्यात आनंद वाटतो परंतु माझ्याकडे तर धन नव्हतच शिवाय ग्रह कलह या सर्वांना कंटाळून मी आत्महत्या करण्याचा विचार केला परंतु मरणानंतर पिशाच्या योनी प्राप्त होण्याची भीती वाटत होती माझ्या मृत्यूनंतर माझी शास्त्रोक्त पद्धतीनं अंत्यक्रिया होणार नाही हे निश्चित होतं एके दिवशी मी गोशाळेतील सर्व साफसफाईचं काम अटकून जेवायसाठी येऊन बसलो त्या दिवशी सुनेनं अन्न वाढून दिलं त्याला वास येत होता त्यात थोडे किडे सुद्धा दिसले मी अत्यंत थकून गेलो होतो आणि डोळ्यात येत होती माझी स्थिती फारच दयनीय झाली होती माझे सखे पुत्र कांता कन्या हे खरंच माझे आहेत का हा सारा मायाजाळत नाही ना माझ्या मनात गोंधळ उडाला होता आणि विचारशक्ती कुंठित झाली होती इतक्यात एका अवधूतानं मला दर्शन दिलं करुणेचा महाप्रवाह त्याच्या नेत्रातून होता त्या करुणा मूर्तीस पाहून मी लहान बालकासारखा त्याच्याकडे धावत गेलो ही व्यक्ती माझ्या चिरपरिचयाची असल्यासारखी मला वाटलं मी त्या अवधूताच्या दिव्य चरणांवर डोकं ठेवून नतमस्तक झालो ते दिव्य चरण मी हृदयात स्थापित केलं अवधूतानी थाळीतील अन्ना स्पर्श करून ते शुद्ध केलं परंतु ते विटकं अन्न अदृश्य होऊन त्या ठिकाणी हलवा नावाचा गोड पदार्थ आला त्या थाळीतील थोडा हलवा अवधूताने खाल्ला आणि उरलेला मला प्रसाद म्हणून दिला मी तो अत्यंत आनंदाने खाऊन तृप्तीची ढेकर दिली त्या प्रसादाच्या सेवनानं माझ्या अंगात नवीन शक्तीचा संचार झाल्यासारखं वाटलं त्या अवधूतानी नंतर मला एक पहार दिली आणि ईशान्य विशेष खोदण्यास सांगितलं बराच मोठा खड्डा झाला त्या दोन कुत्र्यांचे अस्थिपंजर देह दिसले अवधूतानी त्या खड्ड्यात तांदळाची पेज टाकायला सांगितलं आणि त्यांच्या आदेशानुसार मी त्यात पेज टाकून तो खड्डा भुजवून टाकला त्यावर ते अवधूत म्हणाले तुझी पिशाच्या बाधेपासून मुक्तता झाली आणि तुझ्या घराची आता झाली आता तुला सर्व गोष्टी अनुकूल होतील प्रमाणे महिमा असलेल्या पीठिकापुरम मी पाहे आपण पीठिकापुरम इथं भेटू अवधूतांच्या आदेशानुसार मी पीठिकापुरम जाण्यास निघालो घरी कोणाला सांगितलं नाही अगदी अंगावरील एका कपड्यानिशी निघालो थोडं सायंकाळ झाले एका अमराईत नरसिंह यांनी स्वागत खाण्यासाठी आंबे आणि इतर गोड फळ दिली ती खाल्ल्यानं माझी भूक शांत झाली त्या अमराईच्या यजमानांच्या विनंतीनुसार मी रात्री तिथंच मुक्काम केला सकाळी स्नान संध्यादी आटोपून मी पुढे जाण्यास निघालो तेव्हा नरसिंहप्पानं मला आंबे एका वस्त्रात बांधून दिले अवधूताना सांगितल्याप्रमाणे माझी खाण्याची आणि राहण्याची उत्तम सोय झाली होती।, होती त्या अवधूताच्या लिलेच मोठं आश्चर्य वाटत होत त्यानंतर नरसिंह कालपासून माझ्या स्वप्नात एक अवधूत येतो आहे तो अवधूत मला म्हणाला तुझ्याकडे उद्या एक सद्ब्राह्मणी त्याचं उत्तम प्रकारे स्वागत करून जाताना त्याला वस्त्रदान आणि दक्षिणा सुद्धा दे मार्गात खाण्यासाठी त्याला तुझ्या शेतातले आंबे दे मला पडलेलं स्वप्न आज खरं झालं तुमची सेवा करण्याची संधी मला भाग्यानं मिळाली आणि तुमचं दर्शन झालं मी धन्य झालो या घटनेवरून मला असं नक्की वाटतं की ते अवधूत साधी सुधी व्यक्ती नसून कोणीतरी दिव्य महापुरुष असावा मी पुढच्या प्रवासास निघालो नवीन वस्त्र धारण करून वेद स्मरण करत पुढे चाललो असताना मला माझ्या देहात विद्युत प्रवाह जोरात होत असल्याचा अनुभव आला त्या विद्युत प्रवाहानं मला एक अनामिक सुखाची अनुभूती होत होती माझ्या सोबत एक वेद पारंगत महापंडित चालत असल्याचा आम्हाला भास झाला तो वेदातील सावित्री मंत्राचा सा उच्चार करत होता मी सुद्धा त्यांच्याबरोबर वेद म्हणत होतो एवढ्यात तुम्हाला म्हणाला सावित्री वर्णन मुख्य मंत्र आहे त्रेतायुगापासून भारद्वाज ऋषीनी सावित्री काटक चयन केलं ते सुद्धा पिठिकापुरम इथंच घडलं कधीतरी केलेलं विधान आज होऊन पिठिकापुरम इथं श्री दत्तात्रय प्रभू श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात अवतरित झाले आहेत वेद हे अपौरुषीय आहेत आणि ईश्वर निर्मित आहे वेद पठणाचा अधिकार फक्त आहे परंतु वेदाध्ययन लोकांना करता येत ब्राह्मण कृष्णाची भक्ती करीत परंतु कृष्ण मात्र ब्राह्मणांचा सत्कार करून त्यांचे पाय धुवून ते पाणी आपल्या शिरावर प्रोक्षण करीत तुला पिठिकापुरम बोलावणं आहे तू किती भाग्यवान आहेस तेव्हा मी म्हणालो अहो महाराज श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत त्याचा महिमा मला वर्णन करून सांगाल काय अरे बाबा श्रीपादांचं दर्शन सर्व पापांचं क्षालन करणार असत ते साक्षात दत्तात्रेय प्रभू आहेत त्यांची जन्मभूमी पिठिकापुरम क्षेत्र आहे पूर्वयुगात ज्या ज्या वेळी धर्माला ग्लानी आली त्या त्यावेळी परमेश्वरांनी पृथ्वीवर मानवी अवतार घेऊन सज्जनांचं रक्षण आणि दुष्टांचं हनन केलं त्याकाळी विष्णू दत्ता आणि सुशीला हे एक पुण्यवंत दंपती राहत होते सुशीला एक साध्वी स्त्री असून आपल्या पातीव्रत्यानं आणि साधना सामर्थ्यानं ती सती अनसूय समान होती विष्णु एक अत्यंत विचार आचार संपन्न सच्चील ब्राह्मण होता त्यानं आपल्या साधनेनं आणि विद्वत्तेनं अत्री ऋषीप्रमाणे स्थान प्राप्त केलं होतं या उभय दांपत्याने सती अनसुया आणि अत्रिमोहींबरोबर तादात्म्य स्थिती प्राप्त करून घेतली होती ही स्थिती निराकार असून नेत्रांना अगोचर असते त्याचं वर्णन शब्दांनी नाही करता येत या स्थितीचा अनुभव मात्र घेता येतो विष्णुदत्ता आणि सुशीला पुढील जन्मात सुमती राणी आणि अप्पळ राज शर्मा या रूपात जन्मास आले त्याने केलेल्या तपाच फुप त्यांना श्रीपाद वल्लभ रूपानं एका पुत्राचा लाभ झाला अप्पळ कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण होते पूर्वयुगात लाभात्र नावाचे एक वैश्य मुनी होते ते श्री मातेच्या वासवी कन्याका अवतारात तिचे पिता भास्कराचार्य होते श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतारात सुमती महाराणीचे पिता होते तू पीठिकापुरम त्या महान पुरुषांचं दर्शन घेऊ शकशील तुझं उत्तम आदरातिथ्य करून दक्षिणा वस्त्रदान दिलेला शेतकरी पूर्वजन्मात पीठिकापुरम मधील व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि त्याचे वडील सुब्बरामय्या श्रेष्ठी यांच्या घरी सेवक होता परम पवित्र अशा सुब्बरामय्या श्रेष्ठींच्या घरी सेवा करण्याचं आणि ते पवित्र अन्न ग्रहण केल्याचं फलस्वरूप तो एक वतनदार होऊन सर्व सुखांचा लाभ घेत होता पीठिकापुरम मधील व्यंकटप्पा श्रेष्ठी नरसिंह वर्मा हे दोघ श्रीपाद प्रभूंना अत्यंत प्रिय होते त्यांना श्रीपाद प्रभूंच्या लाभ झाला होता कर्मबंधन सर्व बंधनात अत्यंत आहे यज्ञ करताना चुकून जरी पवमान घट फुटला तर यज्ञ करणारा ब्राह्मण शिर फुटून तत्काळ मृत्युमुखी पडतो असं शास्त्र वचन आहे परंतु सध्याच्या काळात पवमान घट फुटला तरी यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणास काही होत नाही याचं कारण काय ना असा प्रश्न का श्रीपाद प्रभूंना शिष्याने विचारला तसंच वेदशास्त्रात सांगितलेल्या यज्ञफल स्वरूप शुभ घटना घडतात परंतु अशुभ घटना मात्र घडत नाही त्याच कारण काय श्रीपाद प्रभू म्हणाले पुत्रा सध्याच्या काळात यज्ञ संपन्न करताना विद्युत पदार्थ तितके प्राणघातक नसतात यज्ञ करणारे पुरोहित उत्तम साधक असावे लागतात त्यांच्या जवळ योगाग्नी भरपूर प्रमाणात असावा लागतो त्या अग्नीनं पवमान घटातील विद्युत जळू शकते महायोगी असणाऱ्या पुरोहितानं शास्त्र यज्ञ केल्यास त्याचं फळ चांगलं मिळून विश्वाचं कल्याण होतं परंतु असं न घडल्यास यज्ञाची प्रक्रिया घडते परंतु वेदशास्त्रोक्त फळ मात्र मिळत नाही यज्ञादी कर्मात देण्यात येणारी दक्षिणा रुपये सोळा कोटी एकशे सोळा लाख एक हजार एकशे सोळा अशा संख्येतच दिली जाते यात सुद्धा रहस्य दडलेलं आहे गोत्र हे पितृ संबंधित असत हे सृष्टीच्या अंतापर्यंत बदलत नाही धर्म हा सात पुरुषांमध्येच फिरत असतो सपिंड हे मातेशी संबंधित असत विवाह हो मुलगा आणि धन ही दोन उत्तम कर्माची फळं आहेत स्त्री हे अग्निरूप असते ती प्रकृती आवश्यकच असते श्रीपाद श्रीवल्लभ अद्वैत मताचे पुरस्कर्ते होते ते आदिशंकराचार्यांप्रमाणे पक्षपात रहित होते गुणभेद नसणाऱ्या श्रीपादांना कुलभेद मुळीच नव्हता

पंचमहाभूत आणि मन बुद्धी अहंकार ही स्वरूप आहे एक हे चित्र प्रकृतीच प्रतीक आहे दोन पासून दहा पर्यंत असलेल्या आठ संख्या जड प्रकृतीच्या द्योतक आहेत शून्य हे तत्वाचा दिग्दर्शक आहे नऊ या संख्येत पूर्ण पृथ्वीच्या कार्यकलापाचा रहस्य दडलेला आहे श्रीपाद श्रीवल्लभ हसून म्हणत दो चौपाती देवलक्ष्मी आणि दोन पोळ्यांसाठी भिक्षा मागत असत हे दोन चार नऊ आठ या संख्येचं प्रतीक आहे स्वामीच्या बोलण्यात नाना अर्थ दिसून येत सृष्टीतील सर्व द्वंद्वाच दोन हे प्रतीक स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण अशी चार प्रतीक ब्रह्मतत्व हे कधीच बदलत नाही ते नऊ या संख्येचं द्योतक आहे आणि महामाया ही आठ या संख्येनं दर्शवली जाते श्रीपाद श्रीवल्लभ अर्धनारी नटेश्वर आहे श्रीपाद श्रीवल्लभांचं विराट रोग मी ब्रहशिला नगरातील तेनुगोंडा नावाचा रहवासी आहे माझं नाव गणपती शास्त्री असून मी अध्ययन करण्यासाठी वायासपूर म्हणजे काकीनाडा गावात आलो गुरुंची सेवा करीत मी वेद अध्ययन करीत असे माझ्या गुरुदेवांच्या घराजवळ त्यांची शेती होती गाई वासर होती मी गाई वासरांना चरण्यासाठी रानात घेऊन जात असे तसंच त्यांचं दूध काढून त्यांचं वाटप करण्याचं काम सुद्धा आनंदाने करत असे एके दिवशी मी गायीना घेऊन गेलो असताना मला दहा वर्षाचा एक अत्यंत तेजस्वी बालक दिसला तो आमच्या शेतात आला त्याच्या जा गळ्यातलं जाणव पाहून तू ब्राह्मणच असावा असा विश्वास वाटला त्याला म्हटलं तुझ्या जा गळ्यात तू कोण आहेस त्यावर तो बालक म्हणाला मी मीच आहे सृष्टीतील माझ्यातच सर्वांना आधारभूत असणारा तो मीच आहे माझ्यातील ब्राह्मणांची लक्षणं पाहून मला ब्राह्मण समजला ते काही चूक का नाही परंतु तेच काही सर्व सत्य नाही माझ्यातील क्षत्रियांची लक्षणं पाहून मला कोणी क्षत्रिय समजल्यास ते खोटं नाही परंतु तेही पूर्ण सत्य नाही माझ्यातील वैश्य लक्षणं पाहून जर मला कोणी वैश्य समजल्यास तेही असत्य नाही परंतु ते पूर्ण सत्यही नाही माझ्यातील शूद्राची मला कोणी शूद्र समजल्यास ते नाही ना परंतु ते पूर्ण सत्य नाही तू मला चांडाळ समजल्यास तरी ते अयोग्य नाही परंतु तेही संपूर्ण सत्य नाही मी सर्व सीमांच्या पलीकडे आहे अतीत आहे सत्य किंवा असत्य असणाऱ्या प्रत्येक विषयापासून मी अतीत आहे परंतु त्यांचा आधारभूत सुद्धा आहे मी सत्य आहे ते अवधूताना ज्ञात आहे माझा धर्म हा परमधर्म आहे तो सर्व धर्माच्या अतीत आहे आणि त्याचा आधार सुद्धा आहे आहे हेच सृष्टीतील जीवात असणाऱ्या प्रेमतत्वापेक्षा हे सुमधुर आहे एवढंच नये तर ते सर्वांचा आधार आहे तू आणि मी पुरुष असलो तरी स्त्रियांप्रमाणे वर्तन करतो स्त्री असली तरी ती पुरुषांप्रमाणे वर्तन करते अर्धनारी नटेश्वर या दोन रूपानी एकत्र असलेला मी मन वाचेस अगोचर असून दिव्यानंद तत्व मीच आहे इतक्या विलक्षण अशा रूपाला युक्त असलेल्या मला तू कसा ओळखशील त्या गुराख्यानं असं सांगताच माझ्या अंगात कापर भरलं माझ्या मनस्थितीची कल्पना येऊन तो दिव्य गुराखे म्हणाला आताच मी शनिदेवांशी बोललो मी या गणपती शास्त्रीस चित्र विचित्र बंधनानी बांधून त्यास त्रास दिला त्यावेळी तुम्हाला बंधनातून तु मुक्त करण्यासाठी विनवू लागला त्यावर मी म्हणालो मी असं कर्मफळ गायीच्या दुधाच्या रूपात ग्रहण केलं तू अशा बंधनात पडू नकोस हे ऐकून माझ्या माझ्या अंगात कापर भरलं काळात माझी दयनीय स्थिती दाखवली होती मी काही बोलण्याच्या स्थितीत नसताना तो बुराखी एका गायी जवळ जाऊन म्हणाला हे गायत्री मला खूप भूक लागलीय दूध देशील का त्या गोमातेनं होकारार्थी मान हलवली आणि तिच्या स्तनातून उष्ण दुधाच्या धारा वाहू लागल्या त्या गुराख्यानं पोटभर दूध प्यायलं आश्चर्याची गोष्ट अशी की ती गाय होती तरी तिनं त्याच्याकडे पुन्हा एकदा पाहिलं त्या एक, एक वर्षाची शेतकऱ्याची कन्या होती दिसायला दोघ सुंदर होते त्यांचं विनोदी संभाषण सारखं ऐकावसं वाटते त्याचे बोलताना होणारे हावभाव नयनरम्य होते तेवढ्यात व्यंकटप्पा या श्रेष्ठी त्यांच्या घोडा गाडीतून उतरले त्यांच्याबरोबर एक दहा वर्षाचा तेजस्वी बालक होता तो श्रीपाद श्रीवल्लभ असल्याचं समजलं माझ्या गुरुदेवांना ही भूमी व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या वडिलांच्या दान दिली होती त्या भूमीस लागूनच त्यांचं एक विस्तीर्ण शेत होत या शेताची पाहणी करण्यास श्रेष्ठी पिठिकापुरम वायसपूर या ग्रामात येत असत श्रेष्ठीनं त्या गुराख्या बरोबर असलेल्या शेतकऱ्याच्या कन्येस पाहून आश्चर्य वाटलं आणि त्यांच्या बरोबर असलेल्या कन्येनं नमस्कार केला त्यावेळी श्रीपाद म्हणाले आजोबा तुम्हाला एवढं आश्चर्य का वाटलं आजोबा म्हणाले त्या दोघांकडे बघ किती नयनमनोहरी दृश्य आहे बघणारा आणि जे बघायचं ते दृश्य दोन्ही एकच आहे यातील वेदांत विषय मला कळत नाही तेव्हा श्रीपाद म्हणाले यात वेदांत काय आहे हरी सुद्धा अपरिमित निर्गुण निराकार असून सुद्धा आपल्या माया गतीस पाहून आश्चर्यचकित होतात ही सृष्टी नवरसानं भरलेली आहे आश्चर्यपूर्ण दृश्यांची कल्पना करणं हा सुद्धा सृष्टीचाच एक नियम आहे ज्या ठिकाणी द्वैत सृष्टीचा अद्वैत असत तर द्वैत खरं का अद्वैत खरं ते विचार करून सांगाव्यास हवं त्या गुराख्याला आणि शेतकऱ्याच्या मुलीला ही सर्व श्रीपाद प्रभूंचीच माया तर नसेल ना अशी शंका आली श्रेष्ठींच्या हनुवटीला हलकासा स्पर्श करून श्रीपाद म्हणाले आजोबा तुम्हाला शंका कशाची येते जोपर्यंत तुमच्या घरातील लोक मला विसरणार नाहीत तोपर्यंत माझा सर्व शक्ती सहित अदृश्य रूपानं तुमच्या घरी वास राहील तुमच्या घरी माझ्या पावलांचे आवाज प्रत्येक साधकास नेहमी ऐकू येतील अनघा देवी बरोबर असलेले दत्त स्वरूप अर्धनारी नटेश्वर रूपात आहेत परंतु ते आपणास दिसत नाहीत तेच तुम्हास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात समक्ष दिसतात मी सुमती मातेचा प्रथम पुत्र आहे मी माझ्या मातेला निक्षून सांगितलं होतं की माझा विवाह करू नका तसा प्रयत्न केल्यास मी घर सोडून जाईन श्रेष्ठी राजऋषी असल्यानं त्यांनी मला निष्कलंक भक्तीपाशात बांधून ठेवला आहे म्हणून मी अनघा समवेत असलेल्या अनघ स्वरूपात तुम्हाला दर्शन देत आहे श्रीपादांच्या सान्निध्यात कारणाशिवाय कोणतेच कार्य होत नाही सृष्टीचे नियम चित्र विचित्र आहेत कर्म आणि कर्मांची फळ यांची संभावना देशकाल काल परत्वी ठरत असते सर्व भक्तगणं माझ्या आचरणानं माझ्या लिलेन माझ्या महिम्यानं ज्ञान बोध करणं माझ्या अवतार कार्याचाच एक भाग कार्याचा प्रभू आमच्या बरोबर असं बोलत असताना त्यांची कांती आमच्या समक्ष एका अनामिक तेजानं झळकू लागली ते नंतर आंब्याच्या झाडाकडे वळले ते त्या झाडाकडे पाहत असतानाच त्या शेतकऱ्याच्या मुलीची आणि गुराखी मुलाची कांती दैदिप्यमान होऊन ते श्रीपाद प्रभूंच्या रूपात विलीन झाले वसंत ऋतू नसतानाही कोखिळा आंब्याच्या झाडावर बसून मधुर स्वरानं गाऊ लागले त्या झाडाला एकच एक फळ लागलं होत ते, ला ते फळ श्रीपाद प्रभूंनी तोडलं ते कच्च फळ स्वामींच्या एक माता आपल्या शिशूस मोठ्या प्रेमभरानं गोड पदार्थ भरवते जेवणातील प्रत्येक पदार्थ शिशून खावा म्हणून त्यास गाणं म्हणून गोष्टी सांगून भरवते तितक्याच प्रेमानं श्रीपाद प्रभूंनी तो गोड आंबा श्रेष्ठीनं खाऊ घातला स्वामींच्या प्रेमपूर्ण स्पर्शानं श्रेष्ठींच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले श्रीपाद स्वामींचे आपल्या भक्तावरील प्रेम सहस्र मातांच्या प्रेमापेक्षा श्रेष्ठ होते त्यांच्या दिव्य नेत्रांमधून कारुण्य प्रेम यांचा वर्षाव होत असताना ते साक्षात स्त्री शक्ती स्वरूपिणी अशा अनघ मातेसारखे वाटत होते श्रीपाद प्रभूंनी तोडलेला आंबा त्यांच्या समोर एका आज्ञाकारी सेवकासारखा दिसत होता श्रीपादांच्या उंजळीतून थोडा वर उडाला त्यावेळी त्यांची दिव्य कांतीच वर उडाल्याप्रमाणे वाटत होती यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले बी अगोदर असते का झाड अगोदर येत बसतात या म्हणजे ईश्वर त्याच्या संकल्पानुसार बी पासून झाड किंवा झाडापासून बी निर्माण होत असते त्याच्या अमोघ अशा संकल्पांची कल्पनाच कोणी करू शकणार नाही मालिन्यानं उदासीन झालेल्या जीवास परमात्मा आपल्याकडे बोलावीत असतो मालिन्य रहित जीव त्या ईश्वरी शक्तीस थांबवून ठेवतो परमात्म्यात विलीन झालेला जीवात्मा सुपीक जमिनीत पेरलेल्या बी प्रमाणे असतो अशा जीवात्म्याला सृष्टी चक्रात येण्यापासून कोणी अडवू शकत नाही परमेश्वराच्या इच्छेनुसार त्याला शरण आलेले जीव कारण देह घेऊन पुनर्जन्म घेतात आणि दैवी कार्य संपन्न करतात हे कार्य झाल्यावर ते पुनरपी परमात्म स्वरूपात विलीन होतात असे हे जीव परमात्मा भेदभाव करणारे जीव सुद्धा कारण देह प्राप्त करून दैवी कार्य संपन्न करतात परंतु त्यांच्या स्थितीत बदल होत नाही द्वैत विशिष्ट अद्वैत किंवा अद्वैत स्थिती मानणाऱ्या लोकांची एखादी मनोकामना पूर्ण होते त्यामुळे सर्वसामान्य लोकांना द्वैत श्रेष्ठ का विशिष्ट अद्वैत श्रेष्ठ का अद्वैत श्रेष्ठ असा संभ्रम पडतो सृष्टी स्थिती आणि लय या क्रिया प्रतिक्षणी घडतच असतात ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिघ आपापल्या कल्पांतात अव्यक्त स्वरूपात असतात ते परमेश्वराच्या महासंकल्पास अनुसरून व्यक्त साकार रूपात येऊन नवीन स्वरूपात निर्माण केलेल्या ब्रह्मांडात सृष्टीची उत्पत्ती करतात जीवांना आपापल्या संस्कार आणि योग्यतेनुसार विश्व पालनाच्या कार्यात लावावा लागतो या कार्यात त्याला दैवी शक्तींची मदत होत असते या दैवी विरोध करणाऱ्या अनेक राक्षसी शक्ती सुद्धा असतात यवन लोक सगळ रूपात असलेल्या निराकार देवाला अल्ला असं संबोधतात तर इसाई लोक त्याला येशू असं संबोधतात संबोधन कोणत्याही नावानं केलं तरी सर्वांमध्ये एकच आदरणीय प्रेमळ करुणायुक्त असं दिव्य चैतन्य प्रवाहित होत असत सर्व धर्मात सर्व मतात सर्व सिद्धांतात स्वयंप्रकाशानं चमकणारा मीच आहे मी सर्व तंत्रांमध्ये स्वतंत्र असल्यानं मला साध्य अथवा असाध्य असं कोणतंच विधान नाही सर्व देवदेवतांच्या स्वरूपात अंतर्हित जाज्वल्यानं प्रकाशित होणारा मीच आहे त्यामुळं त्या त्या स्वरूपाद्वारे पूजा स्तोत्र या सर्व उपचारांचा स्वीकार करणारा मीच आहे सर्वांना सनातन धर्म म्हणजे माझच स्वरूप आहे असं ज्ञान उदयास येईल त्यावेळी साधत बहिरमुखानं किंवा अंतर्मुखानं माझं सदैव दर्शन घेतील त्यांच्याशी प्रेमळपणे संवाद साधणारा मीच आहे वेदांतात सुद्धा प्रथम सत्य नंतर ज्ञान आणि त्यानंतर ब्रह्म असं वर्णन आहे मीच तीनही सत्य ज्ञान आणि स्वरूप आहे नास्तिकाना देव नाही असं सांगणारा मीच आहे आस्तिकाना देव आहे याची साक्षही मीच देतो समस्त गुरु स्वरूप माझच आहे सत्य लोक सत्यनाम गोलोक महाशून्यातील समस्त साधना स्थितीत स्वयंप्रकाशित प्रकाशमान असा मीच आहे जो साधक माझी निर्मल भाव भक्तीनं आराधना करतो जीवनाचा सारा भार माझ्यावर सोपवून मला अनन्य भावानं शरण येतो त्याचा योग क्षेम मी नेहमीच चालवतो मी श्रीपाद आहे मी श्री वल्लभ आहे आजोबा तेव्हाचा अति प्राचीन असा योगी अत्री अनसुयानंद आज श्रीपाद श्री वल्लभ आहे भारद्वाज मुनींना दिलेल्या वचनानुसार मी पिठिकापरून या क्षेत्री अवतार घेतलाय श्री व्यंकटप्पया श्रेष्ठी यांच्या नेत्रातून आनंद अश्रूंचा पोरु सांडून वाहू लागला त्यांनी श्रीपाद प्रभूंना गाढ आलिंगन त्यांना झालेल्या आत्मानुभूतीचं वर्णन शब्दांकित करणं केवळ अशक्य होत थोडा वेळ थांबल्यावर ते सहज स्थितीत आले आणि श्रीपादाला म्हणाले अरे बाळा श्रीपादा आमच्या वंशावर तुझी अशीच कृपा असू दे आमच्या सर्व गोत्रजांवर तुझा अनुग्रह असू दे आमच्या आर्य वैश्य कुळावर तुझी छत्रछाया सर्वदा असू दे त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले कथास्तू ब्राह्मणाला एक वर मागण्याचा अधिकार आहे क्षत्रियांना दोन वर मागण्याचा वैश्याना तीन वर मागण्याचा शूद्रांना चार वर मागण्याचा अधिकार आहे तेहतीस कोटी देवांच्या साक्षीन मी वरदान करत आहे बापना घरात ज्या ठिकाणी माझा जन्म झाला त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान उभारलं जाईल हे महासंस्थान तुमच्या घरापासून तेहतीस पावलांच्या अंतरावर असेल तसंच ते श्री बापनाचारुलू व श्री नरसिंह वर्मा यांच्या घरापासून सुद्धा तेहतीस पावलांच्या अंतरावरच असेल तुमच्या वंशातील तेहतीसाव्या पिढीतील व्यक्तीस निमित्त मात्र करून माझ्या संस्थानाची निर्मिती करून सर्व व्यवस्था मीच पाहणार आहे तुमच्या वंशातील मार्कंडेय नावाच्या महापुरुषास या संबंधी मी आदेश देणार आहे तो असा की त्यानं गुरुवारी मध्यान कोणत्याही एका रूपात येऊन मला नैवेद्यासाठी केलेल्या पदार्थाचा थोडा भाग स्वीकारावा यामुळे मार्कंडेय गोत्रात जन्मलेल्या सर्वांवर माझा सदोदित अभय सर्वदा माझी कृपा कृपादृष्टी राहील मिळतील भविष्यात आर्यवंशी भारताचा राजा होईल आणि विधी लिखितानुसार तो पीठिका पुरवला येईल त्याला माझा अनुग्रह प्राप्त होईल नेपाळ राज्यातून असंख्य भक्तगण पीठिका माझ्या दर्शनासाठी येतील हे माझं वक्तव्य काळ्या दगडावरील रेघेप्रमाणे आहे सृष्टीतील कोणताही प्राणी त्याला असत्य ठरवू शकणार नाही आजोबा कालांतरानं माझ्या या जन्मभूमीवर बर, बरीच परिवर्तन घडतील या स्थानाच्या नूतनीकरणात भूमीतून मृण्मयी पात्र मिळेल पीटिकापुरम या क्षेत्रे निर्माण होणाऱ्या महासंस्थानाच्या देवकार्याला धनसेवा करण्याचं भाग्य केवळ पूर्व सुकृतानच लाभतं आयवंश कुलातील एखाद्या भाग्यवान व्यक्तीलाच धनसहाय्य सहाय्य करण्याचं महाभाग्य लाभणार आहे त्याच्याकडून हे देवकार्य घडून येणार आहे अविश्वासू अहंकारी लोक प्रत्येक वेळी तुला मदत मागून तुला देतील चरित्र पारायण करणाऱ्यांना सिद्धी प्राप्त या क्षेत्रातील माझ्या संस्थानाशी संबंधित कोणत्याही सत्कार्यात सहभागी होणाऱ्या भक्तांना मी सर्व बंधनातून मुक्त करेन पीठिकापुरम शेती माझ्या चित्रा या जन्म नक्षत्रावर जो श्रद्धेनं माझी अर्चना करेल त्याला मी ऋणबंधनातून मुक्त करेन कुमारिकांना सुयोग्य वर म्हणून त्यांचे विवाह संपन्न होतील असा माझा आशीर्वाद आहे भूत व्यथा पिशाचारी दूर करी श्रावण शुद्ध पौर्णिमेस माझी बहीण वासवी राखी बांधली तो पुण्य दिवस आहे या दिवशी पिठिकापुरम क्षेत्रात माझ्या सान्निध्यात जो साधक येईल त्याच्या भाग्यात चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहिलं जाईल या सर्वांना मी स्वतः प्रमाण आहे माझ्या लीला स्वयंप्रमाण आहे सूर्यानं सूर्याची साक्ष कशी द्यावी श्रीपाद प्रभूंच्या या वक्तव्यानं सारे जण अत्यंत भारावून गेले त्यांच्या लिलांचं वर्णन करणं महा कठीण आहे दुसऱ्या दिवशी मी वल्लभेश्वर शर्मा दंपती सुबण्णा शास्त्री लिंगण शास्त्री श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी गुरु गड्डीला निघालो श्रीपादांनी आम्हाला पुन्हा एकदा आशीर्वाद दिला आणि सुहास्य वदनानं ते म्हणाले आहा हा चर्चा लागली श्रीपाद श्रीवल्लभ संस्थानाचं वर्णन करण्यात खूप वेळ केला मल्लारी यांचं ऋण व्यंकटप्पय्या यांचे ऋण श्रेष्ठी यांचे ऋण तसाच वत्सवाई यांचे ऋण कधीच फेडता येणार नाही ना असं सांगून स्वामींनी मौन मुद्रा धारण केली श्रीपाद शिवल्लभांचा जय जयकार असो हलश्रुती मानसिक क्लेश निवारण